नमस्कार मित्रांनो, आता आम्ही सिंगापूरच्या अभ्यास दौऱ्यावरती आहोत आणि आपले शहर करू सिंगापूर या मोहिमेअंतर्गत आम्ही वेगवेगळ्या गोष्टींचा अभ्यास करतोय. आता आम्ही कचऱ्याचं वेस्ट टू एनर्जी मॅनेजमेंट जे आहे, म्हणजे कचऱ्यापासून वीज निर्मिती करण्याचं जे सिंगापूर सरकारचं उत्तम धोरण आहे, चांगलं काम आहे, ते पाहण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. इथं आम्हाला एक सायकल ट्रॅक दिसलेला आहे. हा फुटपाथ हाच सायकल ट्रॅक आहे मित्रांनो. इथं जे कचऱ्याचं जे विल्हेवाट नाही म्हणणार मी, कचऱ्यातून एनर्जी निर्माण करण्याचं जे प्रोजेक्ट आहे, तर इथे बसेसची फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे आणि म्हणून इथे बसस्टॉपवरती उतरल्यानंतर इथल्या कामगारांना जाण्यासाठी म्हणून हा सायकल ट्रॅक इथं बनवलेला आहे. इकडे आणि इकडे पण बघा, म्हणजे फुटपाथ हा सायकल ट्रॅक आहे, हे तुम्हाला मी दाखवतो. आणि हा तो ॲड्रेस आहे सगळा. आता पालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी काय केलं, अर्धवट अभ्यास कॉप्या करून पास झालेले, नेमकं ह्याचंच कॉपी केलं बरं का. ॲक्च्युली हे सायकल ट्रॅक फुटपाथवरती जे लाल कलर मारलेला आहे, बाकीच्या ठिकाणी फुटपाथ जो आहे ॲज it is त्याला सायकलचं फक्त चित्र लावलेलं असतं असं, आणि तो सायकल ट्रॅक होतो. इथं मात्र लाल केलेलं आहे, कारण इथे बसची फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे, त्यामुळे इथल्या कामगारांना चालत 1-2 किलोमीटर जाण्याचा त्रास पडू नये म्हणून इथे अशा प्रकारे लाल प्रकारचा ट्रॅक टाकलेला आहे. तर आपले भ्रष्ट अधिकारी जे माईचे लाल आहेत त्यांनी याचा काही विचार केला नाही आणि सरसकट सगळीकडे असा लाल कलर ओतल गेले. बरं, ते फुटपाथवरती नाही, आपले ऑलरेडी रस्ते छोटे, इथं अशी एक पट्टी मारली त्यांनी मोठी आणि फुटपाथची वाट लागलेली आहे आणि रस्ताही अरुंद झाला आहे. त्यामुळे चौकात चौकात जे शहरामध्ये जे ट्रॅफिक होते त्याला कारणसुद्धा हे असे प्रकारचे चुकीचा अभ्यास म्हणणार नाही, बौद्धिक दिवाळखोरी, त्याच्यामध्ये पालिका कर्जबाजारी होत आहेत, नागरिकांना ट्रॅफिकचा सामना करावा लागतोय आणि कुठेही असा सलग सायकल ट्रॅक आहेच नाही की जिथं सायकलवर कंटिन्यू तुम्ही 2, 4, 5 किलोमीटर जाऊ शकता. इथे माणूस जर सायकलवर एकदा बसला तर अख्खं सिंगापूर शहर फिरून येऊ शकतो, त्याला जागोजागी अशी कनेक्टिव्हिटी आहे. लक्षात घ्या, इथे वेस्ट मॅनेजमेंट प्रोजेक्टच्या जवळ बसची फ्रिक्वेन्सी अत्यंत कमी तुरळक आहे. तिथल्या कर्मचाऱ्यांना चालत जायला लागू नये, त्यांची जास्त एनर्जी वाया जाऊ नये, त्यांना जास्त वेगाने आपल्या फॅक्टरीपर्यंत जाता यावं म्हणून इथं बनवलं आहे. दुर्दैवानं ही सिच्युएशन वेगळी आहे, ती अधिकाऱ्यांनी न समजून घेता सगळीकडेच असा लाल कलर ओतला आणि प्रत्येक पालिकेत 100-200 कोटी रुपये वाया घालवले. नंबर 1. दुसऱ्या बाजूने रस्ते छोटे केले, रस्त्याची वाट लावलेली आहे. एका बाजूला सरकारी तिजोरीची उधळपट्टी, दुसऱ्या बाजूला नागरिकांची रखडपट्टी. त्यामुळे आता अशा सगळ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढण्याचं आमचं काम चालू आहे आणि लवकरच हे सगळे भ्रष्ट अधिकारी आम्ही जेलमध्ये घालू, कारण त्याच्यातून पालिका कर्जबाजारी होत चाललेली आणि नागरिकांना खूप मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागतंय. सायकल ट्रॅकचा उपयोग शून्य आणि ट्रॅफिक मात्र 100% जाम होतंय. या दोन्ही बाजूनी जे नुकसान झालंय त्याच्यामुळे या अधिकाऱ्यांची आता काही खैर नाही. चला, आपले शहर सिंगापूर करू ही मोहीम आपण चालू ठेवूया.